नमस्कार मित्रांनो, अ, शिमग्याचा पहिला दिवस आणि आम्ही आता देवळात आलोय पालखी सजवायला. तर आता तो झेंडा आम्ही बदलतोय, तर बघूया कशा प्रकारे आम्ही झेंडा बदलतो ते. तिकडे पालखी सजवतात ते पण मला बघायचं आहे, पण जरा झेंडासाठी आपण चढूया. तर चला मी पण चढतो, बघूया काय करतो तो दादा.
गावामध्ये पंधरा दिवस भोवणीसाठी फिरणार आहे आणि तो सुद्धा आता थोड्याच वेळात इथे रोपा लावण्याचा कार्यक्रम मंदिरात इथे सुरू होतोय.
अरे मी येई नाही पण दादा चढला. अरे दादूच थांब, अरे माका येऊ दे.
तरी गावातील सर्व भक्त मंडळींनी लवकरात लवकर इथे उपस्थित राहायचंय.
हा बघा, हे जे निशाण आहे झेंडा, तो जरा चेंज करूया आपण.
सर्वांना या होळीच्या, होळी पौर्णिमेच्या, शिमगा उत्सवाच्या गावाच्या वतीने, देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सावकाश दादा,
तरी लवकरात लवकर गावातील सर्व मंडळींनी तेथे मंदिरामध्ये उपस्थित व्हायचे.
मला धर, मी पडेल.
थोड्याच वेळात कृपा लावण्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होते.
तुटला.
अं, तरी गावातील सर्व मंडळींनी तेथे उपस्थित व्हायचे.
हात लावू की? हा काढतो.
हॅलो,
नको, तो कलर पण फिका झालाय. आरुकर पकड, आरुकर पकड. मला लावतो, थांबा, येतो खालती मी.
आम्ही देवल्यावर खाली.
आम्ही प- निशाण बदलतो इथं आणि तिकडे पालखी सजवत आहेत.
थोड्याच वेळात आपल्या ग्रामदेवतेचा तेथे ओपा लागतोय आणि आपली ग्रामदेवता
हे आमच्या ग्रामदेवतेच्या देवळातले नारळ,
खाली टाकून देऊ का?
आजपासून शिमगा उत्सवासाठी गावामध्ये फिरतीसाठी जाणार आहे. तरी सर्व भक्तमंडळी त्वरित तिथे उपस्थित व्हायचे.
आणि हा खालचा पाईप जरा ठोक कुठल्या आणि त्याच्यात घालून टाक.
हे आमच्या ग्रामदेवतेच्या देवळावरून व्ह्यू. इकडे एक फिश टँक असं सुशोभीकरणासाठी बनवलं आहे, त्याच्यात माशा आहेत. सा हे हाताला लाग ना आरुलकर हे. हा धार आहे त्याला.
त्या बांबू त्या ह्याच्या नाही ना, ठोक त्याला तो.
ठोक म्हणजे काय बोलतोय, जायत नाही काय ते? त्या पा पाईपमध्ये जात नाही, त्याच्यामुळे तो तो तुटलाय पाईप तो. ॲक्च्युली मी समोर रि रिअलमध्ये बघतोय ना, तर कॅमेऱ्यात काय असेल ते लक्ष जात नाही. सो थोडं समजून घ्या. हवा बघाय सुटले यार.
तुला दा जगन्नाथपुरीचे माहितीये काय देव? जगन्नाथपुरीचे देव माहिती आहेत काय? तिथला झेंडा उलटा फिरतो तो माहितीये का? माहिती का? आपलाच देव आहे तो जगन्नाथपुरी. तिथला झेंडा उलटा फिरतो दिशे हवेच्या. खूप मोठं देवस्थान आहे.
आपण तरी गेलो होतो तिकडे ना.
नाही, आपण गेलोय ना कधी, बट सांगतो आपल्याला आपल्या धर्माचा प्रचार आपणच केला पाहिजे.
चला.
चला. आणि दर दिवशी बदलतात तो झेंडा. हा, खूप मोठं देवस्थान आहे, मी तर लय मानतो जगन्नाथपुरी. तू माहिती काढ, तू पण मग त्या देवासाठी क्रेझी होशील.
चांगला तुम्हाला आला.
आहा. आस्ते आस्ते जाऊ दे.
टाकू बाई, माझा टाकू काय?
<laughs>
आता सही वाटतो.
हा, अरे मी आलो तेव्हाच बघितलं, म्हटलं हे काय प्रकार आहे. आता छान दिसतोय भगवा केसरिया, आपले आन बान शान. चल तिकडे पालखी सजवली नसेल. ए थांब, मला दे, शिडी बिडी काढशील तो.